मुखात सुखाची साखर ठेवून जोडली जन्माची नाती. रामाच्या रूपात जपला माणूस मारुती रायाची छाती. वाघाची लीलानी कपाळी.
ते वर तारा झालं नेऊन इकडं सोडा ना सर. तिकडच्या सोडी त्या इकडं आणि त्या इकडची उचली त्या तिकडे नेऊन सोडी त्या. ते हेच आहे ना, त्याच्यापासून तुमचं काही उत्पन्न नाही, त्यांची प्रजाती वाढत चालली, माणसं खायला लागले, आम्ही काय करायचं मग? माणसं किती जपणार आहे? हा माझा प्रश्न केंद्र सरकारपर्यंत न्या. आज असते 3 वर्षाचा पोरगा, आम्ही त्याच्यासाठी काही स्वप्न पाहिले नसतील का?
माझा आनंद आनंद.
मला याच्याबद्दल आता काहीच बोलू, मला बिबट्या पिंजऱ्यात लागेल आणि येत्या 5 दिवसामध्ये नाही सापडला तर 11व्या दिवशी आम्ही वन विभागाच्या कार्यालयात दिसू आणि दिसताना आम्ही जे पहिल्या दिवशी ऍक्शन घ्यायला पाहिजे होती ना.